नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. उल्हासनगर भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत गटबाजीला कंटाळून डॉक्टर संजय गुप्ता यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर शहरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कार्यकर्ता यांचा प्रवेश व सत्ता निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीच्या उल्हासनगर शहरातील गटबाजीला कंटाळून स्वाभिमानी पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडीत डॉक्टर संजय गुप्ता यांच्यासह उत्तर भारतीय शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या या निर्धार मेळाव्याच्या मार्गदर्शन प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांनी केले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात तसेच मायाताई कांबळे, रेखाताई उबाडे, उज्ज्वल महाले, रुपेश हुमरे तसेच शेषराव वाघमारे, नितीन भालेराव व भारतीय बौद्ध महासभेचे ठाणे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड, उल्हासनगर तालुका अध्यक्ष रोशन पगारे, सरचिटणीस लक्ष्मण मोरे, समता सैनिक दलाचे हिरामन पगारे, विजय कांबळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच उत्तर भारतीय मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
कसं आहे की उत्तर भारतीय हा रोजगाराच्या शोधामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आलेला आहे आणि महाराष्ट्राच्या एकूण उद्योगधंद्यामध्ये आणि सेवांमध्ये उत्तर भारतीयाचं खूप मोठ्या प्रमाणावरती योगदान आहे आणि या उत्तर भारतीयाला एका पक्षपाताला, भेदभावाला देखील तोंड द्यावं लागतं, म्हणून त्यांचे काही विशिष्ट प्रश्न देखील आहेत. मी असं मानते की उत्तर भारतीय जो या ठिकाणी आला, जो आपलं गाव सोडून या ठिकाणी उद्योगधंद्यासाठी ज्याला यावं लागतं, तो या ठिकाणचा वंचित आहे आणि महाराष्ट्रातल्या वंचिताच्या बरोबर त्याचं नातं बंधुभावाचं राहील, त्याच्याबरोबर न्याय करण्याचा, त्याला देखील या संपूर्ण चळवळीमध्ये त्यांचे जे काही हक्क आहेत ते मिळवून देण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करेल.
मैंने आपको पहले भी बताया कि मुझे गरीबों के साथ काम करना था. जो मेरा एक मिशन चल रहा था कि मानव सेवा ही माधव सेवा है, उसके तहत ही मुझे काम करना है. जो शोषित है, जो गरीब है, जो कहीं ना कहीं उनके साथ अन्याय हुआ है, उन लोगों के साथ काम करने में मुझे खुशी मिलती है। इसीलिए मैंने ये वंचित आघाड़ी का ये पार्टी चुना है और मैंने आज प्रवेश लिया है। यहाँ पर जनता बहुत त्रस्त है और यहाँ पे जो 40 सालों से सत्ता है, यहाँ पे कोई विकास नहीं हुआ है। उल्हासनगर की जनता समझ चुकी है कि अगर इन लोगों को वापस सत्ता में लाएंगे तो वापस से वही काम होगा जो पिछले 40 साल से हुआ है। विकास रुका हुआ है, यहाँ पर पूरा रिश्वतखोरी है, यहाँ पे आमदार जो काम कर रहे हैं कहीं ना कहीं कमीशन खोरी है। उन सब को ख़त्म करने के लिए जनता के पास एक ही पर्याय है कि वो परिवर्तन करेगी। देखिए, डर तो बहुत पैदा हुआ है, मेरे ऊपर झूठे केस किए जा रहे हैं, मुझे हैरेसमेंट किया जा रहा है और भी मेरे ऊपर क्या क्या परेशानी मुझे झेलना पड़ेगा। बैनर हमारे लगते हैं, तुरंत उतार दिए जाते हैं, तो ऐसी बहुत सारी परेशानियां हैं और राजनीति में तो ये सब आम बात है। डरे हुए लोग हैं, कहीं ना कहीं उनको मुकाबला से बाहर हो रहे हैं, इसीलिए ऐसी हरकतें कर रहे हैं।
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.